मंडळी, काय दुर्दैव असतं बघा, दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ बदलापूरकरांनी आंदोलन केलं. हे आंदोलन अर्थातच उत्स्फूर्त असं आंदोलन होतं आणि त्यामध्ये सुरुवातीला बदलापूरकर सहभागी झाला होता, यात कोणतंही दुमत नाही. हे आंदोलन मुळातच बदलापूरकरांनी सुरू केलं आणि हा बदलापूरकर जो मध्यमवर्गीय आहे तो आपला कामधंदा बुडवून आपल्या भविष्याचा विचार करून रस्त्यावर आला होता. पण मित्रांनो, ज्यांना केवळ आणि केवळ राजकारण करायचं असतं आणि आपली पोळी शेकून घ्यायची असते त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी असते आणि त्यांनी ती सुवर्ण संधी साधली, हे आता नाकारताही येणार नाही. कारण त्या आंदोलनाला बदनाम करण्याचं काम हे काही राजकीय पक्षांनी, नेत्यांनी केलेलं आहे आणि ही सगळ्यात दुर्दैवी घटना आहे मित्रांनो. ज्या वेळेस अशा प्रकारे अत्याचार होतो त्यावेळेस संतापाची लाट उसळते, कोणतरी एक कल्प्रिट किंवा बळी असावा लागतो. हे सर्वसाधारणपणे प्रत्येक आंदोलनामध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि मग त्या बळीला डोळ्यासमोर ठेवून आंदोलन भडकवलं जातं, त्याचा फडका उडवला जातो. पण मित्रांनो, जो सर्वसामान्य व्यक्ती आहे त्या व्यक्तीला या बळीशी संबंध नसतो, त्याला फक्त आपल्या भविष्याची चिंता असते. आणि आज जर आपण रस्त्यावर गेलो नाही तर उद्या आपल्या मुलीबाळी देखील अशाच अन्याय अत्याचाराला बळी पडतील ही भीती त्याला सतावत असते आणि त्यामुळे आपला राग व्यक्त करण्यासाठी तो रस्त्यावर येतो. मूळ बदलापूरकर त्या घटनेनंतर रस्त्यावर आला तो त्या उद्देशाने आला आणि त्याने आपला राग व्यक्त केला, पण त्यांनी कुठेही तोडफोड केली नाही, मारझोड केली नाही. तो सुरुवातीला तिथे आला आणि मग तो निघून गेला. पण त्यानंतर मात्र या आंदोलनाचा ताबा राजकीय पक्षांनी, राजकीय नेत्यांनी घेतला आणि या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप दिलं. तेही इथे सांगायला पाहिजे मित्रांनो, मी कालच सलाम बदलापूरकर म्हणून व्हिडिओ केला आणि तो व्हिडिओ हा मूळ बदलापूरकरांसाठी होता.
त्या पिंडाच्या आशेने आलेल्या राजकीय कावळ्यांसाठी नव्हता तो व्हिडिओ, पण हे राजकीय कावळे पिंडाच्या आशेने तिथे आले आणि त्यांनी हे आंदोलनच हायजॅक केलं. त्यांचा उद्देश काय होता तर सरकार विरोधात असंतोष निर्माण करणं हा त्यांचा उद्देश होता. कुठल्याही आंदोलनाचा उद्देश हा सरकार विरोधात असंतोष निर्माण करणं हा तात्पुरता असू शकतो, पण ते आंदोलन जेव्हा दीर्घकाळ चालतं त्यावेळेस त्यामागे निश्चितच राजकीय हेतू असतो. आणि तसं खेदाने म्हणावं लागेल मित्रांनो की नंतर जे कोणी आंदोलनात सहभागी झाले ते राजकीय दृष्ट्या प्रेरित होते. स्थानिक लोक बाजूला झाली आणि त्यानंतर हे आंदोलनकर्ते आले. बदलापूरमध्ये इतर ठिकाणाहून गाड्यांनी लोक आंदोलनकर्ते आणले गेले. मंत्र्यांनी सांगितलं की तुमचं आश्वासन पूर्ण करतो, पण तरीही म्हणजे मागण्या पूर्ण करतो असं आश्वासन दिलं, पण तरीही हे मागे हटायला तयार नव्हते. मंडळी, खेदाने म्हणावं असं वाटतं की अनेकांच्या हातात लाडकी बहीण योजनेचे बॅनर देखील होते. आणि हे कशासाठी? तर हे या उद्रेकाचा राजकीय फायदा लाभ घेण्यासाठी होता आणि ते अतिशय भयंकर आहे. या आंदोलनाला गालबोट लावणार आहे. मित्रांनो, केवळ हे आंदोलन म्हणून बघू नका. त्या दिवशी बदलापूरकर रस्त्यावर आला कारण त्यांना आपल्या आया बहिणींच्या शिलाची चिंता होती आणि म्हणून तो रस्त्यावर आला. आणि ते आंदोलन इतरांनी, राजकीय नेत्यांनी हायजॅक केल्यावर मित्रांनो, भविष्यात असं आंदोलन करायला कुठला मध्यमवर्गीय पुढे येईल का? आणि त्या दृष्टीने या सगळ्याकडे जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर हे भयंकर झालेलं आहे. आंदोलन करणं इथपर्यंत ठीक होतं, पण त्याचा राजकीय लाभ घेणं हे यातून बाहेर आलं आणि त्यांनी त्या राज्यकर्त्यांनी संपूर्ण जनतेला दाखवून दिलं की आम्ही ढोमकावळे आहोत. तुम्ही भविष्यात असं आंदोलन केलं तर त्या आंदोलनाला गालबोट लावण्यासाठी आम्ही तिथेही चोच मारणार, हे त्यांनी दाखवून दिलं. मंडळी, आंदोलनाबद्दल बोलताना त्या मुलींना न्याय मिळेल इथपर्यंत सीमित असायला हवं होतं. भविष्यातल्या योजना याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती. पण मित्रांनो, नेमकं त्याची दिशाच बदलली गेली आणि सांगितलं काय गेलं तर ती जी शाळा आहे त्या शाळेचे पदाधिकारी भाजपचे आहेत. मंडळी, इतकंच नाही, म्हणजे हे तर खुद्द उद्धव ठाकरे, उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे बोलले की पदाधिकारी भाजपचे आहेत. त्यानंतर नाना पटोलेंनी सांगितलं की ती जी शाळा आहे त्याचे पदाधिकारी संघ आणि भाजपचे आहेत, जे ऐन वेळेस टोच मारायला आलेले आहेत आणि हे भयंकर आहे. मंडळी, अशा गोष्टी ज्या वेळेस होतात त्यावेळेस राजकारण करण्यापेक्षा जी जनता उत्स्फूर्तपणे रस्त्यावर येते तिला धीर देणं आवश्यक असतं, तिच्या मागे उभं राहणं आवश्यक असतं. ते यापैकी कोणालाही जमलेलं नाही आणि हे स्वतःला विरोधी पक्ष म्हणून घेत आहेत, स्वतःला विरोधी पक्ष म्हणून घेत आहेत. मुळात या सगळ्या गोष्टीला वाचा फोडली ती मनसेने. ते जे पालक आहेत त्यांची तक्रार नोंदवून घेतली नाही, गुन्हा दाखल झाला नाही, तेव्हा ते मनसेकडे गेले आणि मग मनसेने तिकडे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ठाण मांडली आणि त्यांच्या याच्यावरून ते आंदोलन म्हणजे ते सगळं त्याला वाचा फुटली आणि सर्वसामान्य बदलापूरकर रस्त्यावर आला तो त्या मनसेच्या याच्यामुळे. पण मित्रांनो, त्यांनी राजकारण केलं नाही, त्यांनी कुठल्याही गोष्टीत आपल्या पक्षाचं मोठेपण दाखवलं नाही, पण बाकीचे मात्र स्वतःला क्रेडिट घेण्यासाठी टपलेले दिसले आणि भाजपला, सत्ताधारी पक्षाला, मुख्यमंत्र्यांना बदनाम करता येईल असा डाव टाकून बसले. मंडळी, त्या सुषमा अंधारे आता या केसमध्ये तातडीने निकाल लागावा तसंच आरोपीला शिक्षा व्हावी म्हणून सरकारतर्फे उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली. पण अंधारे काय बोलतायत की आम्हाला मान्य नाही कारण ते भाजपचे आहेत. या अंधारे स्वतःला उच्च शिक्षित म्हणवतात. वकील हा कुठल्याही पक्षाचा नसतो, तो जो बळी पडतो त्याची कोर्टात बाजू मांडणारा असतो. मित्रांनो, कोर्टात बाजू मांडणारा असतो. हे जर अंधारेंना कळलं नाही तर अंधारेबाई काय करतायत तर केवळ आणि केवळ राजकारण करतात. मंडळी, बदलापूरकरांनी जी मेहनत घेतली, आणि ज्या पद्धतीने हे सगळं आंदोलन उभं केलं त्या सगळ्या मेहनतीवर या राजकारणाने पाणी फिरलं, पाणी फिरलंय. आणि भविष्यात अशी आंदोलनं पुन्हा होऊ नयेत आणि झालीच तर आम्ही टपलेलोच आहोत हे दाखवायला हे लोक पुढे आलेले आहेत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.